मुदखेड शहरात दिनांक बारा नोव्हेंबर रोजी मिल्लतनगर या ठिकाणी मुस्लिम समाज यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत तिरुपती उर्फ पप्पू पाटील कोंढेकर यांनी स्थानिकांशी मतदारांशी बोलताना सांगितले की विधानसभा निवडणुकीतून निवडून आल्यास मुस्लिम समाजाला मुख्य प्रवाहात आणून समाजाचा अनुशेष भरून काढण्यासाठी प्रयत्न करू आणि मुस्लिम समाजाच्या संकट काळात पाठ न दाखवता समोर राहून संकटाला सामोरे जाऊ असे बोलताना सांगितले आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शहराध्यक्ष कैलास गोडसे यांनी केले. एप्रिलमध्ये झालेल्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत शहरातील मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीचे नांदेड लोकसभेचे उमेदवार वसंत चव्हाण यांना भरभरून मतदान केल्याचे यावेळी सांगितले. माजी उपनगराध्यक्ष करीम खान साब, माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण देवदे, माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोत्तावार यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले. मौलवी अशफाक यांनी आगामी काळात महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आल्यास मुस्लिम समाजाच्या मागण्यांचे पत्र यावेळी वाचन करून दाखवले. हाजी अब्दुल खदीर, अब्दुल करीम अमीर साब यांनी भाषण करत मोठ्या संख्येने दोनही महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणू अशी याप्रसंगी ग्वाही दिली. तर यावेळी मुदखेड तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रताप देशमुख, काँग्रेस तालुका कार्याध्यक्ष मोहम्मद गौस, माजी नगरसेवक बबलू सेठ, इक्बाल कुरेशी, लतीफ टेलर, मदिना मस्जिद अध्यक्ष मोहम्मद युसुफ सेठ, जामा मस्जिद अध्यक्ष मोहम्मद रफीक, शौकत खान पठाण, हाजी इब्राहिम पहलवान, निवृत्त शिक्षक मुजीब इसाबेग, मुन्ना हॉटेल मुमिनभाई मोईनभाई फुलारी, शरीफ बागवान, फारुख बागवान, हाफिज जमील, अफरोज बागवान, अजहर मच्छीवाले यांच्यासह युवक, ज्येष्ठ नागरिक आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आतिक अहमद यांनी केले तर आभार मुफ्ती सुलेमान नदवी यांनी केले. प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, Nanded.